आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुंबई येथील Yogvidya Pranic Healing Foundation of South आणि सावंतवाडी सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं दुर्गम भागासाठी सुरू करण्यात येत असलेल्या ग्रँड मास्टर चोआ कॉक सुई फिरते वैद्यकीय पथक याचा लोकार्पण सोहळा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची विशेष उपस्थिती होती. सावंतवाडीत राजवाडा इथं ग्रँड मास्टर चोआ कॉक सुई फिरते वैद्यकीय पथक याचं लोकार्पण पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. राजवाडा येथील लोकार्पण सोहळ्यास पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुमित्र सेवा सहयोगचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण ठाकरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष लव म्हाडेश्वर, योगविद्या प्राणिक हिलिंगच्या प्रशिक्षिका शोभा धामापूरकर, फिरत्या वैद्यकीय पथकाचे प्रमुख दीपक गावकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर राहुल गवाणकर तर आभार गुरुनाथ राऊळ यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.